ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
नूतन रूग्णालयाची सेवा चौदा एप्रिल पासून निपाणीवासीयांना मिळणार. मास्क ग्रुप संचलित आधुनिक सोयी सुविधांनी युक्त रुग्णालय. महावीर आरोग्य सेवा संघ गेले अनेक वर्ष निपाणी व पंचक्रोशीत सर्वसामान्य नागरिकांना सेवा देत आहे. निपाणीमध्ये कोटीवाले कॉर्नर येथे सर्व सुविधांनी युक्त असा दवाखाना डॉक्टर वैशाली व डॉक्टर विलास पारेख महावीर आरोग्य सेवा संघ यांच्याकडून बांधण्यात आला आहे.
या दवाखान्याची सेवा चौदा एप्रिलपासून नागरिकांना घेता येणार आहे. तज्ज्ञ डॉक्टरांच्या देखरेखीखाली अतिशय अल्प दरामध्ये दवाखान्यात आरोग्य सुविधा उपलब्ध करून दिल्या जात आहेत. या नूतन दवाखान्यामध्ये डायलिसिस सेवा, डिजिटल एक्सरे सेवा, सोनोग्राफी सेवा, पॅथॉलॉजी लॅब सेवा, डेंटल क्लिनिक सेवा, ई सी जी सेवा, ओ पी डी सेवा, ऑक्सिजन कॉन्सन्ट्रेटर सेवा, ॲम्ब्युलन्स सेवा, शीत शवपेटी, व्हीलचेअर अशा सुविधा दिल्या जाणार आहेत. या सुसज्ज रुग्णालयाचा लाभ घ्यावा असं आवाहन मास्क ग्रुपतर्फे आज पत्रकार परिषदेमध्ये करण्यात आला. यावेळी अध्यक्ष प्रकाश शहा, उपाध्यक्ष सतीश वखारिया, प्रतीक शहा, सूरज राठोड, राजेश शहा, मिलिंद मेहता, रितेश शहा, सतीश श्रीपण्णावर, जवाहर शहा, सुगम चव्हाण, सुजित स्वामी, सुजल मेहता आदी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी गौतम जाधव, निपाणी.